नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, आकाश अर्णवला म्हणतो की दादा, तू बिझनेस मॅनेजमेंटमध्ये केला असेल टॉप, बिझनेस मॅनेजमेंटमध्ये असतील तुझे स्किल्स एकदम टॉप, परंतु पीपल्स एज्युकेशन, ह्युमन सायन्स आणि ह्युमन्स इमोशन यामध्ये तू सबसेल झिरो ठरला आहेस. कारण तुला लोकांशी कसं ट्रीट करायचं, त्यांच्या इमोशन्सला कसं हँडल करायचं यामध्ये एकदम झिरो ठरलेला आहे, असं तो म्हणत असतो. इकडे ईश्वरीला राकेश म्हणतो की हे बघा, तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासाठी आपण दुसरा जॉब शोधूयात, काळजी करू नका. तेव्हा ती म्हणते की राकेशजी, काही गरज नाही आहे, मी शोधेन इनफॅक्ट दुसरं जॉब. त्यानंतर तो म्हणतो लोकांना मी इतकी मदत करतो, तुम्ही तर माझ्या जवळचे आहात, असं म्हणत तो तुम्हाला मदत करणार नाही का, असं तो म्हणतो. आणि असं बोलल्यानंतर ईश्वरी त्याच्याकडे रागानेच पाहत असते आणि राकेश हा जवळचा म्हटल्यामुळे डोळ्यामध्ये डोळे घालून ती रागाने त्याच्याकडे पाहत असते. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की ईश्वरीच्या आईने अर्नवला फोन केलेला असतो. ती खूप हर्ट झालेली असते आणि ती डायरेक्टली अर्नवला फोन लावते आणि तेव्हा अर्नव बोलतो बोला ना काकू. त्यानंतर ती म्हणते की म्हणते की तू आज घरी ये, आपण भेटूनच बोलूयात. अर्नव म्हणतो ओके ठीक आहे.